नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचबल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, DigpalLanjekar यांनी सिनेमॅटिक युनिव्हर्स ही संकल्पना मराठीत आणली असं मी म्हटलं तर तुम्हाला प्रश्न पडेल की काय आहे, काय आहे सिनेमॅटिक युनिव्हर्स म्हणजे काय? सांगणार सांगणार नक्की सांगणार, पण त्याआधी आपण जाणून घेऊया अभंग तुकाराम या चित्रपटाच्या ट्रेलर विषयी. बहुचर्चित असा चित्रपट म्हणजे अभंग तुकाराम, जो अर्थातच संत तुकारामांच्या जीवनावरती आधारित आहे, तो प्रदर्शित होतोय 7 नोव्हेंबरला आणि त्याचा ट्रेलर सध्या चर्चेचा विषय झालेला आहे. आणि आता तुम्हाला मी त्या सिनेमॅटिक युनिव्हर्स बद्दल सांगतो. कसं आहे बघा, एक व्यक्तिरेखा असते, ती व्यक्तिरेखा एखादा अभिनेता किंवा अभिनेत्री एका मराठी चित्रपटात किंवा हिंदी चित्रपटात साकारतो आणि पुन्हा वेगळ्या विषयावरचा मराठी चित्रपट येतो किंवा हिंदी चित्रपट येतो, पण आधीच्या चित्रपटातलाच अभिनेता ती मूळ व्यक्तिरेखा साकारत असतो. तुम्हाला थोडंसं गोंधळात पडणारं वाटलं असेल, सांगतो बघा. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट तुम्ही बघितला असणार आणि त्यात संत ज्ञानेश्वरांच्या भूमिकेमध्ये असणारा अभिनेता तेजस बर्वे हा देखील तुम्हाला अभंग तुकारामच्या ट्रेलरमध्ये दिसतोय आणि तो पुन्हा एकदा संत ज्ञानेश्वरांच्याच व्यक्तिरेखेत आहे. त्याचप्रमाणे मृणाल कुलकर्णी आपल्या सर्वांच्या आवडत्या अभिनेत्री आणि त्यांनी वीरमाता जिजामाता साकारलेली आहे हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. आणि या चित्रपटात देखील म्हणजे अभंग तुकाराममध्ये सुद्धा वीरमाता जिजामाता याच भूमिकेमध्ये त्या आहेत. हे झालं सिनेमॅटिक युनिव्हर्स. आता ट्रेलर बद्दल सांगताना अतिशय उत्तम पद्धतीने ट्रेलर हा निर्माण करण्यात आलेला आहे, उत्सुकता वाढवणार आहे. AjayPurkar यांची जी खलनायकी ढंगाची व्यक्तिरेखा आहे त्यातला लुक बघूनच आपल्याला लक्षात येतं. आणि खास करून अभिनंदन करावंसं वाटतं SmitaShewale यांचं, कारण ज्या पद्धतीनं आवलीची भूमिका त्यांनी साकारलेली आहे आणि ट्रेलरमध्ये सुद्धा जे संवाद आपल्याला दिसत आहेत किंवा त्यांची जी चिडचिड करण्याची प्रवृत्ती ती त्या व्यक्तिरेखेतनं दिसते ती सुद्धा अतिशय वेगळ्या पद्धतीनं आपल्या समोर येते. त्याचप्रमाणे विठ्ठल विठ्ठल असा गजर ऐकू येतो आणि मुख्य म्हणजे संत तुकारामांच्या व्यक्तिरेखेत आहेत अभिनेते YogeshSoman आणि त्यामुळे आपल्या सर्वांना उत्सुकता आहे की अभिनेते YogeshSoman यांनी कशा पद्धतीनं ही भूमिका साकारलेली असेल. आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे ChhatrapatiShivajiMaharaj आणि SantTukaram यांची भेट हा प्रसंग तर अनेकांना ठाऊक आहे. यापूर्वी सुद्धा अनेकांनी हा प्रसंग तुकारामांच्या जीवनावरती आधारित चित्रपटातनं बघितलेला आहे. याही चित्रपटात तो तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत आहे तरुण अभिनेता अजिंक्य राऊत. त्यामुळे उत्सुकता वाढलेलीच आहे. थोडी प्रतीक्षा करा, ट्रेलर उत्तम झालेला आहे आणि AjayPurkar हे अभिनेते या चित्रपटाच्या अनेक निर्मात्यांपैकी देखील आहेत, हा आणखीन एक विशेष.
सध्याचा मराठी चित्रपट हा तंत्रज्ञान दृष्ट्या प्रगत आहे आणि याची प्रचिती आपल्याला येते जेव्हा आपण AbhangaTukaram या चित्रपटाचा ट्रेलर बघतो तेव्हा. आणखीन एका गोष्टीचा उल्लेख करावासा वाटतो, तो म्हणजे संत तुकारामांचे अभंग हे एकदम वेगळ्या चालीत बांधलेले आहेत. ज्या पारंपरिक चाली आहेत त्या पारंपरिक चालीत बांधले गेलेले आहेत अवधूत गांधी यांनी. अर्थात त्या अभंगांच्या चालीची निर्मिती प्रक्रिया काय होती हे आमच्या स्वामी कृपा क्रिएशन्सच्या वेगळ्या मुलाखतीतनं तुम्हाला ऐकायला मिळेल आणि त्याकरता बघत राहा Swami Krupa Creations.